सर्वांना माझा नमस्कार. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक व चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी कुमारी Lavanya बाळासाहेब भोसले, इयत्ता 8वीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव श्रीमती जानकीबाई अधिक माध्यमिक विद्यालय, अशोकनगर या विद्यालयाची मी विद्यार्थिनी. मित्रांनो, मी आज तुम्हाला जे काही दोन शब्द सांगू इच्छिते ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. तर मी आज आपणासमोर विषय मांडत आहे दैनंदिन जीवनातील विज्ञान. विज्ञानाने प्रगतीचे द्वार खुले केले, विज्ञानाने प्रगतीचे द्वार खुले केले. झेप घेण्या मानवा पंख नवे दिले, झेप घेण्या मानवा पंख नवे दिले. करून या संशोधकांना, वैज्ञानिकांना अभिवादन. सुरू करते मी माझे भाषण, सुरू करते मी माझे भाषण. मित्रांनो, आपल्या भारत देशाने विज्ञान व माहिती तंत्रज्ञानामध्ये खूप मोठी भरारी घेतली आहे. म्हणून आजच्या या युगाला विज्ञान युग असे म्हणून संबोधले जाते. म्हणूनच मला असे म्हणावेसे वाटते, शोध लावले अनेक मानवानी, विज्ञानामुळे झाली प्रगती. शोध लावले अनेक मानवानी, विज्ञानामुळे झाली प्रगती. आपणच ठरतोय कारणीभूत करण्या पृथ्वीची अधोगती. विज्ञान ठरले वरदान, त्यामुळे अनेक जीव वाचू शकलो. विज्ञान ठरले वरदान, त्यामुळे अनेक जीव वाचू शकलो. अनेक साया रोगांना प्रतिबंधन लावून जिंकलो. मोबाईलशी नाते जुळले, लांबचे सर्वच जवळ आले. मोबाईलशी नाते जुळले, लांबचे सर्वच जवळ आले. व्हॉट्सअप, फेसबुक, गुगलने तर विद्यापीठच तयार केले. खूप प्रगती केली मानवाने, चंद्रावरही जाऊन पोहोचला. खूप प्रगती केली मानवाने, चंद्रावरही जाऊन पोहोचला. रासायनिक खते व कीटकनाशकांनी पाण्याचा व जमिनीचा दर्जाच खालवला. मित्रांनो, माणसाला असे स्वप्नात देखील वाटले नसेल की तो पक्ष्यांप्रमाणे आकाशात उडू शकतो, माशांप्रमाणे पाण्यात पोहू शकतो आणि प्राण्यांच्याच बरोबरीने पळू शकतो. परंतु हे केवळ शक्य झाले ते म्हणजे विज्ञानामुळेच. मित्रांनो, आपण जर विज्ञानाचा डोळे उघडे ठेवून आणि योग्य वापर केला तर विज्ञान हे आपल्यासाठी वरदान आहे आणि या वरदानामुळेच आजचे जग पुढे जात आहे. मित्रांनो, नाहीतर कोणीतरी भोंदू बाबा येतो आणि आपल्याला काहीतरी चमत्कार दाखवून आपल्याला वेड बनवतो आणि आपणही अंधश्रद्धेच्या आहारी जातो. म्हणूनच मला असे म्हणावेसे वाटते, अंधश्रद्धा अज्ञानाने झाले वाटोळे, अंधश्रद्धा अज्ञानाने झाले वाटोळे. दे विज्ञाना सर्व जगाला ज्ञानाचे डोळे, दे विज्ञाना सर्व जगाला ज्ञानाचे डोळे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, 28 फेब्रुवारी हा दिवस विज्ञान दिवस म्हणून ओळखला जातो. कारण आपल्या भारतामध्ये विज्ञान आहे, परंतु आपल्या भारतामध्ये हवे तितके विज्ञान नाही आणि हेच विज्ञान सर्व समाजापर्यंत पोहोचावं हाच उद्देश आहे या विज्ञान दिनाचा. मित्रांनो, विज्ञानाचा आविष्कार घड्याळ आणि अलार्म, विज्ञानाचा आविष्कार घड्याळ आणि अलार्म माणसाला झोपेतून उठवतो.
मोबाईल तर माणसाच्या सावलीप्रमाणे सोबतीच झालाय हो. टीव्हीने माणूस समाजाशी जोडला गेलाय. खरं तर सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत आपण सर्व कामे हे विज्ञानाच्याच आधारे करत असतो. तुम्हाला माहिती आहे का, भारताचे नोबेल पुरस्कार प्राप्त थोर शास्त्रज्ञ डॉक्टर चंद्रशेखर व्यंकटरामन म्हणजेच डॉक्टर CV Raman यांच्या स्मरणार्थ आपण हा दिवस साजरा करत असतो. परंतु डॉक्टर CV Raman आणि विज्ञान दिन यांची माहिती किती जणांना असेल हाही संशोधनाचाच विषय आहे. इतकेच नव्हे तर विज्ञानाच्या असंख्य गोष्टीशी माणूस घट्टपणे जोडलेला आहे, परंतु विज्ञानाच्या जवळ जाण्यास माणूस धजत नाही, कारण आजही अनेक प्रश्न अनुत्तरितच आहेत. समाजाला कीड लावणाऱ्या समाजविघातक असंख्य अंधश्रद्धांना माणूस केव्हा सोडणार? मंदिरामध्ये यंत्रांना चमत्कार पाहण्यासाठी चेंगराचेंगरी होईपर्यंत गर्दी करणारा माणूस विज्ञान प्रदर्शनासाठी केव्हा गर्दी करणार? इतकेच नव्हे तर आभासी जगतात अभिनेत्यांना आश्वासने देणाऱ्या नेते मंडळींना प्रोत्साहन देणारे लोक वैज्ञानिक शास्त्रज्ञ यांना प्रोत्साहन कधी देणार? नक्कीच या प्रश्नांची उत्तरे आज आपण शोधली पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का, 21वे शतक म्हणजे माहिती व विज्ञान तंत्रज्ञानाचे शतक, आणि हे सिद्धही होत आहे, कारण विज्ञानाने माणसाची प्रचंड प्रगती केली आहे आणि विज्ञानाने माणसाचे जीवन सुकर केले आहे. म्हणूनच मला असे म्हणावेसे वाटते, जे कारंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, जे कारंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. मित्रांनो, देवांची सुंदर अशी परिभाषा संत तुकाराम महाराजांनी हरण केलेली आहे आणि त्यांच्या अभंगानुसार मला सर्व गुण असलेला माणूस आत्ताच्या या युगात विज्ञानाचा वापर करत आहे. परंतु विज्ञानाचा माणूस गुलामय बनला आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. अचानक लाईट गेली, अचानक गाडी बंद पडली, अचानक मोबाईल बंद पडला तर माणूस बेचैन होतो, दुःखी होतो. कारण मित्रांनो, तुम्ही विज्ञानाचा वापर नक्कीच करावा, परंतु विज्ञानाच्या हातातील खेळणे होऊ नये. माणसाने वैज्ञानिक दृष्टिकोन मनात रुजवून जगले पाहिजे, तर आणि तरच विज्ञान दिवस साजरा करण्याचा हेतू सुफल होईल. मित्रांनो, माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी विज्ञानाला समजून व ओळखून ही घोषणा दिली होती की जय जवान जय किसान जय विज्ञान. म्हणूनच शेवटी जाता जाता एवढेच दोन शब्द बोलू इच्छिते. विज्ञानाला आपले समजून विज्ञानाचे ऋण फेडू, विज्ञानाला आपले समजून विज्ञानाचे ऋण फेडू आणि ज्ञानाचे डोळे उघडे ठेवून विज्ञानाला सन्मान करू आणि ज्ञानाचे डोळे उघडे ठेवून विज्ञानाला सन्मान करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.